Hi everyone, welcome back to my channel. मी कोमल तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. I hope तुम्ही पण मस्त आणि मजेतच असाल. मला जायचं होतं गावाला आणि ते पण आम्ही दुपारून जाणार होतो, कारण अचानक असा रात्री ठरलेला प्लॅन होता. 10:30 वाजेकडे आम्हाला माहिती पडलं की आपल्याला उद्या गावाला जायचं आहे. आमची पॅकिंग वगैरे काहीच नव्हती. आता माझी पॅकिंग पण बाकी आहे, स्वयंपाक पण करायचा आहे. जे काही आमचे कपडे होते ते पण धुवून काढलेले होते, कारण तिकडून आल्यानंतर एवढा मोठा ढीग नको म्हणून आजचे कपडे होते ते आजच धुवून टाकलेले होते. त्यानंतर मग बाकीचे जे कपडे होते ते पण काढून घेतलेले होते, कारण 2 दिवस तर आम्ही घरी नव्हतोच. सकाळचे जे काही बेसिक कामं होते ते मी करून घेतलेले होते. त्यानंतर मग स्वयंपाक पण करायचा होता, त्याच्यासाठी मी बटाटे लावलेले होते कुकरला, कारण जो काही घरात भाजीपाला आहे म्हटलं आता त्याचंच काहीतरी करून घेऊया. बटाटे लावून दिले आणि त्यानंतर मग भेंडी होती ती थोडी, ती पण धुवून टाकलेली होती. कालचे काही कपडे जे होते ते जिनातेच राहून गेलेले होते, त्यामुळे ते पण काढून घेतले आणि मग त्यांच्या घड्या पण करून घ्यायच्या होत्या. घड्या केल्यानंतर मला माझी पॅकिंग पण करून घ्यायची होती. वन डे ट्रिपसाठी जायचं होतं तरी काहीतरी उत्सुकता आपल्या मनात वेगळीच असते की आपण बाहेर जातोय कुठेतरी. तर ही बॅग एवढी युजफुल आहे कायच सांगू. जेव्हा कधी आपण ट्रॅव्हल करायला जातो, आपली मोठी ट्रॅव्हलिंग बॅग असते, त्यात आपण ही छोटी मिनी बॅग म्हणून ठेवू शकतो, कारण जाताना तर आपली पॅकिंग व्यवस्थित असते, पण येताना थोडेफार कपडे अस्तव्यस्त होतातच, नाहीतर मग आपण काहीतरी एक्स्ट्राची शॉपिंग करतो, आपल्याला जागा राहत नाही. तर ही बॅग एकदम कम्फर्टेबल असते, म्हणजे आपण एक्स्ट्रा तिला वाढवू पण शकतो. मी तुम्हाला दाखवलंच व्हिडिओमध्ये. एक वर्षाआधी मी ही बॅग घेतलेली होती आणि मला ती खूप अशी कामात येते. माझे काही बाकीचे कपडे असतात ते मी त्यात ठेवते, ते कपडे काढले आणि ही बॅग मी घेतली. तसं तर माझ्याकडे मिनी ट्रॅव्हल बॅग पण आहे, पण एक दिवसासाठी कुठं असे कपडे घेऊन जायचे. जर तुमच्या पण चेहऱ्यावर असे डार्क स्पॉट जर असेल तर तुम्ही हे सिरम नक्की वापरा, कारण मी हे सिरम दोनदा वापरलेलं आहे. म्हणजे ही माझी दुसरी बॉटल. मी असं सर्च करत होते, त्यामध्ये मला दिसलं आणि मी घेऊन घेतलं. त्यानंतर 2 वीकमध्ये माझ्या चेहऱ्यावरचे जे काही डार्क स्पॉट होते ते एकदम रिमूव्ह झालेले होते. हे प्रोडक्ट मी कसं यूज केलं आणि माझे आधीचे फोटोंमध्ये माझ्या चेहऱ्यावर किती डार्क स्पॉट होते आणि आता आहेत की नाही हे मी तुम्हाला नक्कीच एकदा शेअर करेन. मला खूप दिवसापासून करायचा हा व्हिडिओ, पण काही जमतच नाही. जसं जसं वेळ मिळत होता तसं तसं मी थोडी थोडी जी होती ती पॅकिंग करत होती. त्यानंतर तुम्ही बघू शकतात माझ्या इकडे बटाटे पण उकडून झालेले होते. त्यानंतर बटाट्याचे छोटे छोटे असे तुकडे करून मिक्सरमधून हिरवी मिरची, लसूण आणि अद्रक अशी पेस्ट करून घ्यायची. हिरव्या मिरचीची मला बटाट्याची भाजी करायची होती. लाल चटणीची भाजी म्हटलं की आमच्या घरी कोणीच खात नाही, त्याच्यामुळे हिरवी मिरची टाकूनच जी आहे ती भाजी करत असते. तोपर्यंत पेस्ट पण झालेली होती. त्यानंतर मग एकीकडे तेल पण तापलेलं होतं, तोपर्यंत त्यात कढीपत्ता टाकला, जी काही पेस्ट केलेली होती ती पण टाकली. छान पप्पा ते पण गेलेले होते 3-4 दिवसांसाठी नाशिकला. बाकी सगळे गेलेले होते दुकानात. ते आल्यानंतर मग आम्ही निघणार होतो. म्हणून 2 वाजेकडे जायचं होतं, म्हणून मी स्वयंपाक पण करून ठेवलेला होता. म्हणतो चला आपण जेवण जे आहे ते घरूनच करून जाऊ. मी मिरचीची जी काही पेस्ट केलेली होती ती पण छान अशी तेलात झालेली होती. त्यानंतर त्यात हळद, गरम मसाला, धना पावडर असं सर्व काही ॲड केलेलं होतं. गरम मसाला म्हटलं की आमची घरीच असतो आणि सर्व मसाला जो आहे तो घरीच तयार करत असतो. दुकानासाठी असतो तोच आम्ही पण घरीच वापरत असतो. त्यानंतर बटाटे टाकले, छान असं सर्व बाजूने परतून घेतलं. तोपर्यंत मीठ पण टाकून घेतलं. आमच्या घरी आम्ही सेंधा मीठ जे आहे तेच प्रेफर करतो, कारण ते आपल्या शरीरासाठी चांगलं पण असतं असं म्हणतात. भाजी तर झालेली होती. त्यानंतर मला जी काही भेंडी मी धुवून ठेवलेली होती अगोदर, ती पण मला कट करून घ्यायची होती. मी अगोदर पण मिनी ब्लॉगमध्ये तुमच्यासोबत शॉर्टमध्ये अशी भेंडीची भाजी जी होती ती शेअर केलेली आहे. चला म्हटलं आज पण शेअर करूया, कारण ती भेंडी एवढी आवडते. जेव्हा कधी आता भेंडी येते आमच्या घरात तेव्हा तीच भेंडी आम्ही करतोय. भेंडीचे दोघं बाजूने जे काही टोक असतात ते काढून घ्यायचे, मध्ये असे कट मारायचे. एका भेंडीचे तुम्ही 4 तुकडे पण करू शकतात किंवा मग 2 तुकडे पण करू शकतात. त्यानंतर मी त्यात 1 चमचा बेसन घातलेला आहे. भेंडीच्या अंदाजाने तुम्ही बेसन जे आहे ते कमी जास्त प्रमाण करू शकता. त्यानंतर मी त्यात धना पावडर टाकलं, लाल तिखट टाकलं, हळद टाकली, असं सगळं काही सुके मसाले असतात ते टाकून घ्यायचे. जर तुमच्याकडे मॅगी मसाला असेल तो पण तुम्ही टाकू शकतात. चवीनुसार मीठ टाकलं, छान असं मिक्स करून घेतलं पिठासोबत. त्यानंतर मी एकीकडे तेल पण तापवायला ठेवलेलं होतं. भेंडी पण जी होती ती फ्राय करून घेतली. भेंडीला छान अशी डीप फ्राय करून घ्यायची. त्यानंतर थोडी अशी क्रिस्पी होस तर फ्राय करून घ्यायची. मी तुम्हाला एक गोष्ट सांगायची विसरली, ते म्हणजे जेव्हा कधी मी सुके मसाले टाकले तेव्हा तुम्ही लिंबाचा रस पण टाकू शकतात. माझ्याकडे लिंबू हा जो होता कट केलेला नव्हता. मी आतापर्यंत लिंबू कट केलेला पण नाही. जो काही घरी लिंबू कट केलेला असतो तोच मी वापरत असते. असं काहीतरी शास्त्र आहे, जोपर्यंत काहीतरी आहे म्हणजे तोपर्यंत लिंबू हा कट करायचा नसतो. त्यामुळे मी आतापर्यंत कधीच जी होती ती आटपून झालेली होती. त्यानंतर मला माझी थोडीशी skin care होती ती करून घ्यायची होती. जर मला 2-3 दिवसा अगोदर जर माहीत पडलं असतं की आपल्याला गावाला जायचं असं काहीच ठरलेलं नव्हतं, तर मी 2-3 दिवसा अगोदर माझी skin care करून घेतलेली असती. तर मी घेतलेला आहे डिटॅनचा फेस पॅक, म्हणजे मी आत्ताच मागवलेला आहे आणि मी पण फर्स्ट टाईम लावणार होते, नाहीतर मी होममेड असा फेस पॅक तयार करत होते आणि तुमच्यासोबत पण शेअर करत होते. फेस पॅक तसंच 15-20 मिनटं ठेवून राखायचा होता. चला म्हटलं माझी काहीतरी हे बाकी होती पॅकिंग, ती पण करून घ्यायची होती. मला कपड्यांचीच होती. कपडे मी तर व्यवस्थित ठेवतच होते, पण जोपर्यंत आपण घरातून निघत नाही तोपर्यंत ती बॅग 3-4 ताही तर बघितलीच जाते, हे राहिलं का ते राहिलं का. बॅगचा स्पेस म्हणजे खूप मोठा आहे. जर तुम्हाला पण घ्यायची असेल तर तुम्ही पण मीशोवरून घेऊ शकतात, कारण आता सध्या खूप मोठा असा सेल चालू आहे आणि ते पण कमी प्राईजमध्ये वस्तू मिळत आहेत. ते तर कपड्यांची पॅकिंग जी होती ती झालेली होती, पण माझे अहो आल्यानंतर त्यांचं तर एकदा तरी माझी बॅग जी आहे ती काढली जाणारच आहे, कारण हे माझं ठेवलं नाही का, ते नाही ठेवलं का, असं होणारच आहे. म्हणून जी होती ती पॅकिंग अशी करून घ्यायची. पॅक पण माझा ड्राय झालेला होता, तो पण मला वॉश करून घ्यायचा होता. त्यानंतर थोडं आम्हाला बाहेर पण जायचं होतं. बाहेरून आल्यानंतर मग आमचे सगळेजण घरी आलेले होते. आम्ही जेवण वगैरे केलं. असे आमच्या बॅग पण फुल झाले. त्यातून आम्ही कोणकोणत्या वस्तू घेतल्या ते आमचं बघायचं काम चालू होतं की काही राहिलं का, हे राहिलं का, ते राहिलं का. सगळं जे होतं ते पॅकिंग तर झालेली होती, तरी एकदा असं चेक करून घेतलं. घरात व्यवस्थित वस्तू ज्या होत्या त्या व्यवस्थित ठेवून दिल्या. निघायला मात्र आम्हाला थोडा उशीर झालेलाच होता. सर्वजण जे होते ते घाई करत होते की लवकर निघा, तुमचं बायकांचं असंच असतं तसंच असतं. आम्ही चारही जण होतो. त्यानंतर रचित अंश होते आणि आमचे भाऊजी होते दुसरे. रचित अंशला तर तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये पण बघितलंच असेल. चोपडा तर पार झालेलं होतं. त्यानंतर आम्ही पोहोचलो होतो निमगॉनला, ते म्हणजे तापी नदीजवळ, कारण आमच्या गावाजवळून अगदी जवळ आहे तापी नदी. रस्त्यात जाताना तापी नदी लागली. तुम्ही बघू शकता तर किती असं सारं असं पाणी आहे तापी नदीला. आणि मग तुम्ही बघू शकता आम्ही अमळनेरला पोहोचलो होतो. अमळनेरला पोहोचल्यानंतर तिथून आम्ही घेतले होते केळीचे वेपर्स. सर्वजण केळीचे वेपर्स खात खात जो होता तो आमचा पुढचा प्रवास चालू होता. खूप दिवसानंतर आम्ही असं फॅमिलीसोबत जाणार होतो. त्यानंतर मग आम्ही पोहोचलो होतो धुळ्यामध्ये. धुळ्याला पोहोचल्यानंतर आम्हाला असं काही एक डोंगर दिसलं, म्हणजे खूप छान होतं आणि सगळीकडे हिरवंगार झालेलं होतं वातावरण. तेवढ्यातच आम्हाला एक किल्ला पण लागलेला होता, तो म्हणजे लळिंग किल्ला. म्हणजे खूप असा जुना किल्ला आहे. याचं नाव मी तुम्हाला वाटल्यास असं शो करून देईल, तुम्ही बघू शकता.
पुढे जाऊन थोडी गाडी थांबवली, कारण थोडं रिलॅक्स होण्यासाठी. त्यानंतर मग सर्वांनी चहा वगैरे घेतला. बाहेर गावी गेल्यावर मस्त चहा प्यायचा जो मूड असतो तो काहीतरी वेगळाच असतो. म्हणजे आयता चहा मिळणार असतो म्हटल्यावर कोण नाही घेणार. मस्त गाडीमध्ये सॉन्ग ऐकत ऐकत आमच्या पुढचा प्रवास जो होता तो कंटिन्यू सुरू केला. भारी असं सनसेट पण झालेलं होता, तुम्ही बघू शकता. तिकडे सर्व जे होतं ते ऑरेंज ऑरेंज झालेलं होतं. आम्हाला तर असं झालेलं होतं की कधी पोचू कधी नाही, कधी आराम करू. आणि भाऊजींची तर कंटिन्यू जी होती ती गाडी चालवायचं काम चालू होतं, कारण तेच एकटे ड्रायव्हिंग करणार होते. थोड्या वेळानंतर मग गाडी वगैरे थांबवली. त्यानंतर आम्ही जेवण वगैरे केलं.
शेवभाजी म्हटलं की माझी खूप आवडती आहे आणि मी खूप पोट भरून असं जेवण पण केलेलं होतं. त्यानंतर मग आम्ही पोचलो होतो कर्जत किंवा खोपोलीमध्ये, I think हे कोणतं तरी एक ठिकाण होतं. तिथं छान असं प्रति पंढरपूर म्हणून आळंदी होती. तिथं विठ्ठलाची अशी मोठी मूर्ती होती, तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. बाय.